पहिली बारी स्वतः करायला हिंमत लागते आणि ती हिंमत या वाघाने दाखवली. वाघाने समजलं? बोला तुमका जमलं नाही. अरे त्याच्याकडे पहिली बारी आहे ना, तो काय बोलणार रे? तुम्हाला चॅलेंज देतो या सरस्वतीवर बसून, हिंमत असेल ही जोडी ठेवा आणि दुसऱ्या तिसऱ्या नंबरला मला ठेवा. नाव तू नाही तुम्हाला शेलोट पाठवलंय ना तुम्हाला. आणि तू म्हणताय का दापोलीची बारी लक्षात आहे, देवगड विसरलंय काय? नितीन पवार साहेबांना विचार. तुझ्यासाठी एक शेर बघ ऐक. जली को आग कहते हैं, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जिस बारूद से जिस बारूद से धड़कता तारा बनता है उसे अमित वराडकर कहते हैं, अमित वराडकर कहते हैं, अमित वराडकर कहते हैं. अरे स्वतःच अस्तित्व निर्माण करताना, स्वतःच अस्तित्व निर्माण करताना थोडीशी फाटेल, स्वतःच अस्तित्व निर्माण करताना थोडीशी फाटेल, पण ज्या दिवशी तुमचं अस्तित्व निर्माण होईल साऱ्या जगाला तुमचा अभिमान वाटेल, साऱ्या जगाला तुमचा अभिमान वाटेल, साऱ्या जगाला अभिमान वाटेल. त्याचं मी नाव पहिलं का घेतलंय तुला सांगा मी आता. अरे तो लहान असा रे, तुझा लगीन झाला, माझा लगीन झाला, तो लहान असा रे. आपल्या घरामध्ये तो लहान असतो ना, त्याच्यावर प्रेम जास्त केलं जातं, बरोबर आहे की नाही? लहान असा तो बिचारो अजून. पण हे स्वप्नील, तुका लय गर्व झालो रे. स्वतः कुठं तानसेन समजते का तू? हा, ह्याचा असा तो वारसो तो तू एकटं वारसो जपतोय आणि आम्ही काय करतो रे? आम्ही काय करतो? अरे बोला आमका पण येता समजला, पण त्याच्याकडे पहिली बारी तुम्ही दिलात. मी तुमका विचारलं होते ना बारी बारी करा पहिली, तू काय म्हटलं? नाही नाही शा मी नाही करूच. ह्या काय विचारलं बारी कर? नाही नाही. अरे पहिली बारी करून ना वाघाचा काळीज लागता, वाघाचा काळीज. आणि त्या काळीज फक्त मालाडच्या बुवामध्ये आहे, समजलं? म्हणून मालाडमध्ये सतत पहिली बारी करतोय, कोणाला घाबरत नाही. बोला खूप. आपण पहिल्या गाणं घेऊ साहेबांच्या बर्थडेचा, नंतर साहेबांची शाळा करते. शांत बसलो नाही, शांत बसले होते का माहिती का? मालाडला बारी या माझीच लोक माझ्या समोर बसली, पण अमित वराडकरांना घडवणारी माणसं ही सगळी आहेत मालाडमधले भजनी बुवा. आणि अमित वराडकरांच्या पाठीशी आशीर्वाद आहे. यांचे सगळ्यांचे पॉईंट बोललेले आहे, सगळं क्लिअर करतले. पण आज मेन मुद्दा तुमचा वाढदिवस आता, समजला? वाढदिवस आपण साजरा करूया.